नमस्कार मित्रांनो, तुमचे जर वोटर ID card हरवले असेल, म्हणजेच तुमचे मतदान कार्ड हरवले असेल किंवा खराब झाले असेल, तुमच्याकडे वोटर ID card number नसलाही तरी हे मतदान कार्ड हे तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर हेच मतदान कार्ड कसे डाउनलोड करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमध्ये वोटर हेल्पलाईन असे सर्च करा. वोटर हेल्पलाईन असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा ॲप दिसेल. हा ॲप इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. माझ्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे मला डायरेक्टली ओपन ऑप्शन आलेला आहे, तर तुम्ही इन्स्टॉल करून ओपन करून घ्या. हा ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. यामध्ये 3 नंबरचा ऑप्शन डाउनलोड EPIC या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमचे याच्यावर अकाउंट नसेल तर खाली न्यू युजर या ऑप्शनवर क्लिक करून तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्या. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाका आणि खाली जो तुम्ही बनवलेला आहे तो पासवर्ड टाकून घ्या. मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या मोबाईल नंबरवर जो OTP आला आहे तो OTP येथे टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर लॉग इन now या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन now या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत असा इंटरफेस दिसेल, म्हणजेच असा पेज ओपन होईल. त्यानंतर परत डाउनलोड EPIC या 3 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि येथे खाली 3 नंबरच्या ऑप्शनवर सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर असा पेज ओपन झाल्यानंतर परत 3 नंबरच्याच ऑप्शनवर सर्च बाय डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करून वरती तुमचे फर्स्ट नेम टाकून घ्या. फर्स्ट नेम टाकून झाल्यानंतर खाली तुमचे आडनाव टाकून घ्या, म्हणजे सरनेम टाकून घ्या आणि खाली रिलेटिव्ह फर्स्ट नेम म्हणजेच तुमच्या वडिलाचे किंवा तुमच्या हजबंडचे नाव टाकून घ्या. त्यानंतर इथे आडनाव टाकून घ्या.
हे टाकून झाल्यानंतर तुमच्या इथे वय टाका आणि इथे सिलेक्ट जेंडरमध्ये मेल फिमेल जे असेल ते निवडून घ्या आणि खाली इथे तुमचे राज्य निवडा. राज्य निवडून झाल्यानंतर जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर खाली तुमचे मतदान संघ निवडून घ्या. हे निवडून झाल्यानंतर सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमची संपूर्ण माहिती तसेच EPIC नंबर म्हणजेच तुमचा मतदान कार्ड नंबर ही तुम्हाला लगेच तुमच्यासमोर खाली डाउनलोड हा ऑप्शन दिसत आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुमचे मतदान कार्ड तुम्ही इथे डाउनलोड करू शकता, तसेच शेअरही करू शकता. जर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.